भारतीय लोकशाही व्यवस्थेत एखादी जात किंवा जात समूह हे राजकीय आणि सामाजिक आधार बनलेलं आहे. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात ही जातीने आपापल्या संस्था निर्माण केल्या आहेत असं सगळीकडे आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे राज्याच्या राजकारणात कितीही पुरोगामित्वाचा विचार मांडला तरी जात हा घटक अत्यंत महत्त्वाचा ठरतो. महाराष्ट्रात मराठा समाजाच्या खालोखाल Dhangar जमातीची लोकसंख्या आहे, परंतु त्या प्रमाणात या समाजाला राजकीय प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. Dhangar समाजाचे राजकीय सामाजिकीकरण झालेलं नाही, कारण त्यांच्यातील राजकीय पुढारी हे कोणत्या तरी पक्षाभोवती भूमिका बजावताना दिसतात. असं असलं तरीही आरक्षण आणि समाजातील इतर प्रश्नांमुळे Dhangar समाज अलीकडे संघटित होताना दिसतोय. म्हणजे 2019 मध्ये एकमेव Dhangar आमदार निवडून आलेले असताना यंदा मात्र 7 आमदार विधानसभा गाजवताना दिसतील असं चित्र आहे. आता समाजातील प्रश्न, समाजाची व्याप्ती, समाजाचा राजकारणातील पाठिंबा आणि यंदा विधानसभेत निवडून गेलेले 7 आमदार या सगळ्यांविषयी घेतलेला हा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात Dhangar समाजात कमी अधिक प्रमाणात आढळून येतो. महाराष्ट्रात Dhangar जमातीच्या अनेक उपजाती आहेत, त्या प्रत्येक जिल्ह्यात विस्तारलेल्याही आहेत. म्हणजे 288 पैकी जवळपास 150 मतदारसंघात समाज हा कमी अधिक प्रमाणात दिसून येतो. त्यापैकी 15 ते 20 जिल्ह्यातील जवळपास 78 मतदारसंघात Dhangar समाजातील मतदार हा निर्णायक ठरतो. आता पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये Dhangar समाज मोठ्या प्रमाणात आढळून येतो. आता मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यात देखील लक्षणीय Dhangar समाज आपल्याला पाहायला मिळतो. आता आरक्षण ही या समाजाची प्रमुख मागणी असली तरी Dhangar समाजाचे इतर खूप महत्त्वाचे प्रश्न बऱ्याच वर्षांपासून भिजत पडलेले आहेत. या समाजाचा मुख्य व्यवसाय जो आहे शेती आणि मेंढी शेळीपालन आहे. त्यामुळे काही ठिकाणी मेंढपाळ म्हणून काम करणाऱ्यांसारखे स्थलांतर करावे लागते. त्यातून अनेक अडीअडचणीचे प्रश्न समोर येतात. आपल्या प्रश्नांसंबंधी पूर्वी फारसा जागृत नसलेला हा समाज अलीकडे मात्र संघटित होताना दिसतोय. राजकीय प्रगल्भतेतून स्वतंत्र राजकीय दबाव गट निर्माण करणे या हेतूने समाजाची निर्णायक वाटचाल चालू आहे. कारण जोपर्यंत कायद्याच्या सभागृहामध्ये या समाजाला प्रतिनिधित्व मिळणार नाही तोपर्यंत त्यांच्या व्यथा, वेदना, समस्या जगासमोर येणार नाही. आता सामाजिक नेतृत्व पुढं आलं तरी विकासाचा जो काही समतोल आहे समाजात साधला जाईल. आजपर्यंतच्या इतिहासात विधानसभेतील 4 ते 5 हजार आमदारांमध्ये Dhangar समाजाचे 25 ते 30 पेक्षा जास्त आमदार निवडून आलेले नाहीत, असं OBC नेते लक्ष्मण हाके सांगतात. आता राजकीयदृष्ट्या संघटितपणे एखाद्या पक्षाच्या मागे उभं राहण्याची या समाजाची परंपरा आहे. माजी मंत्री शिवाजीराव शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली हा समाज काँग्रेससोबत राहत होता. अण्णा डांगे यांच्या नेतृत्वाखाली या समाजाने भारतीय जनता पक्ष, शिवसेनेला 1995ला साथ दिली हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर मधल्या काळात हा समाज शरद पवारांच्या सोबतही दिसला. परंतु गोपीनाथ मुंडे यांच्या माधवच्या समीकरणामुळे नंतर Dhangar समाज मात्र भाजपच्या मागे एकवटलेला आपल्याला दिसून येतो. आता भाजपने राम शिंदे, महादेव जानकर यांना कॅबिनेट मंत्रिपद दिली, डॉक्टर विकास महात्मेंना खासदार केलं, जिल्हा परिषद, पंचायत समिती या समाजाला तिकीट दिली. त्यामुळे राजकीय जागृती येऊन आता हा समाज सत्तेतील वाटा मागतोय. मागील वर्षभरापासून राज्यात होत असलेल्या मराठा ओबीसी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर Dhangar समाजातील मतदार अजून एकजूट झालाय. त्याचाच परिणाम होऊन यंदाच्या विधानसभेत Dhangar समाजाचे 7 आमदार निवडून आले. त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील जत मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून gopichand padalkar यांनी आपल्या विजयाचा भंडारा उधळला. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार विक्रमसिंह सावंत यांना 38,240 मतांनी पराभूत केलं. त्यांना महायुतीच्या नवीन सरकारमध्ये महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी देखील मिळणार असल्याचीही चर्चा आहे. आता जत मतदारसंघात जवळपास 1 लाख मतदार हे Dhangar समाजाचे आहेत. म्हणजे यापूर्वी विखुरलेला समाज यंदा एकत्र आल्यानं पडळकर यांना सहज विजय मिळवता आला. आता इतर समाजातील मतदारांनीही त्यांना भरभरून साथ दिली. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या मतदारसंघातून आमदार राहिलेल्या भाजपच्या राम सातपुते यांना पराभवाचा धक्का बसला. जिल्ह्यातील प्रभावी Dhangar नेते म्हणून ओळख असलेले Uttamrao jankar यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवत 13,147 एवढं मताधिक्य घेत विजय मिळवला. आता या मतदारसंघातही Dhangar मतदार हे 1 लाखाच्या जवळपास आहेत. शरद पवारांनी ओबीसी कार्ड खेळत Uttamrao jankar यांची पक्षाच्या प्रतोदपदी निवड देखील केलेली आपल्याला पाहायला मिळते. आता सोलापूर जिल्ह्यातील सांगोला मतदारसंघाची प्रमुख ओळख म्हणजे मतदारसंघाचे 11 वेळा प्रतिनिधित्व केलेले शेकापचे गणपतराव देशमुख यांचा हा मतदारसंघ. आता यावेळी त्यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शहाजी बापू पाटील यांचा पराभव केलेला दिसतोय. आता याच्यामध्ये त्यांचा पराभव करत त्यांनी आपला बालेकिल्ला जो आहे तो परत खेचून आणला. त्यांनी भाजपला पाठिंबा दिला असून येणाऱ्या काळात त्यांच्यावर कोणती जबाबदारी पडते हेही पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर असेल, त्याही मतदारसंघाचा आपण विचार केला तर तिथंही इंदापूर मतदारसंघात विजय मिळवत आपल्या आमदारकीची हॅट्रिक साधणारे दत्तामामा भरणे यांना देखील यावेळी मंत्रिपद मिळण्याची चर्चा बोलली जाते. त्यांनी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवणाऱ्या हर्षवर्धन पाटलांचा 19,410 मताधिक्य घेत पराभवाची धूळ चारली. या मतदारसंघात देखील Dhangar मतदार हा लक्षणीय प्रमाणात आहे. 1 लाख Dhangar मतदार असलेल्या सातारा जिल्ह्यातील फलटण मतदारसंघातही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा रंगतदार सामना बघायला मिळाला होता. त्यात अजित पवार गटाचे सचिन पाटील यांनी शरद पवार गटाच्या दीपक चव्हाण यांना 17,000 मतांनी पराभूत केलं आणि विजयाचा गुलाल उधळला. Dhangar मतदार बहुल असलेला पुढचा मतदारसंघ म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा विधानसभा. अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांना यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार नारायण आबा पाटील यांनी जोरदार धोबी पछाड दिला. तर अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर मतदारसंघात Dhangar समाजातील येणारे गजानन लवटे यांनी विजय मिळवला. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदेले यांना 19,709 मतांनी पराभूत केलं. आता यंदाच्या विधानसभेतील Dhangar समाजात निवडून आलेले हे काही 7 उमेदवार जे आहेत किंवा आमदार आहेत, हे असताना अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघातून माजी मंत्री राम शिंदे यांना थोडक्यात विजयाची हुलकावणी मिळाली. म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांनी महायुतीसोबत फारकत घेऊन एकला चलोरेचा नारा दिला, नाहीतर त्यांनाही यावेळी संधी होती. तर ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात एकजूट झालेला जो काय ओबीसी समाज आहे, ओबीसी समाज महायुतीच्या महाविजयाचा शिल्पकार ठरल्यानं त्यांनी विधान परिषदेसोबत मंत्रिपदाची मागणी केलेली आता दिसते. Dhangar समाजाने दाखवलेली एकजूट कायम ठेवल्यास येणाऱ्या काळात राजकीय, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात भरपूर क्षेत्रात Dhangar समाज स्वतःची वेगळी छाप सोडू शकतो. यंदाच्या विधानसभेत आपले 7 आमदार पाठवणे ही मतदारांची नक्कीच परिवर्तनाची एक नांदी ठरू शकेल अशी चर्चा आहे. आता ही सगळी जी काही एक नांदी सुरू झाली आहे, परिवर्तनाचा एक वारा सुरू झाला आहे, परिवर्तनाची एक दिशा सुरू झाली, या सगळ्या किती प्रभावी ठरतील याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.